मला काय माहिती नाही, चला.
आपल्याबरोबर आज आहे रफिक काका व्होरा, जे एक्सपर्ट आहेत. त्यांचा प्रचंड असा गाढा अभ्यास आहे या कृषी क्षेत्रातला.
हे आता सांगा की
He is actually MSc food technologies plus MSc agri, gold medal with him. So काका, ही कसली आहे?
हे सगळं शोचे झाड आहे.
ओके.
आणि हे जे नर्सरी आहे ना, तपोवन नर्सरीमध्ये आहे आता.
ओके.
हे मत तपोवन नर्सरीमध्ये आहे. वेगवेगळ्या जात ते रोपं तयार करतात वेगवेगळे.
ओके.
काय शोचे, काय फळाचे, काय फुलाचे असं रोप.
ही कसली आहे?
हं.
बघा किती सुंदर आहे.
एकदम हे बोगनविले आहे, टाईप ऑफ बोगनविले आहे.
ओके. ओके.
वेगळं वेगळं त्याला कटिंग करून हे करतात.
ओके.
हे पण असं वेगळ्या वेगळ्या जातीचे बोगनविले आहे बघा.
हो.
त्याला बघा काटे आहे. असं काटेवर त्याला बोगनविले आहे.
खरं आहे. काटे काटे, खरं आहे. ओके.
चला.
येस, हां.
सदाफुली.
सदाफुली.
हा ब्लड कॅन्सर कंट्रोल करतो.
हो का? म्हणजे काय, कसं खाता तिला?
हो का? नंतर सांगतो. चला, सर्व गोष्टी सांगा.
नंतर सांगा. ओके.
हे लिंबूवर्गीय पीक आहे बघा.
काय काय?
लिंबूवर्गीय.
ओके. आणि हे?
हे फर्न आहे, फर्न.
पण.
Fern, FERN, fern.
पण बापरे, म्हणजे काकांचा अभ्यास बघा, ज्या झाडावर हात ठेवला त्या झाडाचं नाव माहिती त्यांना, इंग्लिश.
हे मोगरा आहे आपला.
मोगरा, हो.
घेऊन टाक.
येस. मोगराला इंग्लिशमध्ये काय म्हणता काका?
मोगरा म्हणतो.
मोगराच म्हणता.
आता विनयला काय म्हणतो हिंदीमध्ये, संस्कृतमध्ये? विनयच म्हणणार ना.
विनयच म्हणता.
हे बघ, घेऊ ना एक तोडके करा मस्त फुल.
काका, तुमच्या चिर तरुण्य आहात तुम्ही, तुमच्या तरुणाईचं रहस्य सांगा ना.
नाही, आता नाही. हे मेडिसिन प्लांट्स आहे, शो प्लांट आहे ना, मेडिसिन प्लांट पण आहे.
हा. हे सर्व मेडिसिन प्लांट आहे.
हे शोचे पण आहे आणि मेडिसिन प्लांट बी आहे.
हां, येस. हे बघा, ही लिलीची झाड आहे बघा, रेड लिली.
चला चला.
चला, चल पडे हैं हम काका के पीछे.
झोपडी के पीछे अभी बोला था, कहाँ तक है वो झोपडी वाला.
झोपडी के पीछे. काका, हे कसले हो?
हे बघा, हे ते काय काय सुपारी आहे, काय
काय ते? हो हो हो. काका, मी गोव्याला गेलो होतो.
हा.
गोव्याला इथे मोठं छान असं स्पायसेस म्हणून बनवलेलं आहे त्यांनी, माहिती आहे?
हे हात पकडा, हात पकडा.
हो, हात पकडा काकांना. रियाजभाई, पडून जाल तुम्ही. तुम्ही हात सोडू नका काकांचा.
अरे, गोवाला जायचं ना, मग काजूची फेणी प्यायची पहिले.
पिली ना काका, सर्व काय केलं गोव्याला आम्ही.
झाड आहे वेगळं.
कसले?
आंबे, कलम केलेले आंबे.
आंबे, कलम केलेले आंबे.
त्याचं बोर्ड नाही लावलं कोण, म्हणजे केशर असेल, हे दुसरं आंबे.
लावायला पाहिजे. फळाचा राजा आंबा.
आंबा.
नाही, अभी मत पकड़ो, वो तो
काका, जास्वंद बघा किती सुंदर आहे.
हम्म?
हे कॉमन झाडं आहेत जी लागतात ॲक्च्युली. बघा आंब्यांचा पसारा बघा, बाप रे किती झाड आहे आंब्यांची. त्याच्यावरून लक्षात येईल आंब्याला किती डिमांड आहे आणि का त्याला फळांचा राजा म्हटलं जातं. किती किती आंब्याची झाडं आहे पाहिले का?
साप के झाड़.
नारळाची झाडं बघा.
तुम क्या पीछे हो जाते हो घड़ी घड़ी?
सकाळी सकाळी न्याहारीचा कार्यक्रम.
घड़ी घड़ी मैं आपको बुलाता हूँ, घड़ी घड़ी पीछे क्यों हो जाता है इतना?
अरे गिर जाएंगे रियाज भाई, आप समझते नहीं, हाथ छोड़ देते हैं.
ये ऐसा है ना, ऐसा ऐसा सब जगह है
गिर गए ना आप, मेरे को बोलना नहीं फिर.
और भी
ये रियाज भाई को समझता नहीं है. रियाज भाई गिर गए तो मेरे को बोलने का नहीं.
हाथ छोड़ देते तुम. आगे ठोकर लग जाएगी, करो देखो. ये बहुत 4-4 साल के, 2-2 साल के झाड़ है, बड़े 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 बड़े.
कसले?
चिकू चिकू है.
चिकू.
हाँ. कुठे जातं ते आहेत, येत आहेत का? बघतो ना,
चिकूची झाडं बघ. वाव, चिकू बघा.
लागलं ना चिकू.
लागलाय ना, पाहिला ना चिकू.
मग तू माझी परीक्षा घेतोय.
हो बाबा. <laughs> रियाज भाई हाथ मत छोड़ो, गिर जाएंगे आप.
बिलकुल नाही, बिलकुल.
हमारे अंकल का.
अहो, आपके लिए तो मैं जिंदा हूँ, नहीं तो क्या.
काका बाजूला ज्ञान पाठ चालावं काका, काय ज्ञान तुमच्याजवळ झाकून ठेवता.
काय ज्ञान करू आता? तू ये रात्री, तुला दाखवतो.
<laughs> काका व्हिडिओ देतोय काका, व्हायरल होईल.
हे पण बघा, वड आहे ते, वड आणि हे वड सेम पत्ता आहे ना.
अरे बाप, एवढंसं वड. याचं खालचं गेलं कुठं?
नाही, एवढं नाही, याला ते किती मोठं झालं ते.
हे बॉन्स आहे का?
वडच आहे. नाही, बोन्साय नाही आहे.
रेग्युलर वड आहे.
रेग्युलर वड आहे, किती मोठं होतं त्याला.
बापरे, भयानक आहे हा. किती छान कला आणि मस्त मेंटेन करून ठेवलेलं आहे राव.
म्हणजे फरक तुम्हाला जाणवला का? ते वड नाही, या वड, समजलं?
हो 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 येस. हे कसले रेग्युलर झाड आहे, खूप वेळेस पाहिले. चिंचेचं वाटतं ना?
अरे खूप हे आवळा आहे, फावडा आहे, चिंच नाही, आवळा आहे.
हे चिंच आहे का हो? आवळा आहे का?
काय आवळा पण नाही, काय चिंचला काटे असतात राव, I don't know, चिंच पण असते.
हा, चिंच वाटते का? चिंचच लागते मला ना.
हायब्रिड आहे, हायब्रिड काय पण करतात. तुम्ही जसं काय केलं ना.
हा, हे पण रेग्युलर झाड आहे ना काका? हे कसली हो?
काय?
हे बऱ्याच ठिकाणी पाहतो ना आपण.
हे तर पाम आहे.
Palm tree.
हा, नारळ ते काय नारळ आहे, काय दुसरं आहे.
चलो, साग कुठे आहे आपलं?
हे मी बघ तिथे असं ना, चला जाऊ द्या रे, फिरू द्या, आपण सांगतो ना.
हो, ते किती गेले आपले? त्यांना बोलायला पाहिजे होतं.
हा, जाऊ द्या.
हो दादा,
जाऊ नका कुठे.
काका जास्वंद का नाही? हे वेगळंच काहीतरी.
सर्व काय मला नाही माहिती. मी काय नाही, पण हे पॉली हाऊस आहे.
हां, ते माहिती मला.
ओके, हे बघा, याची पत्ती सिल्वर दिसते, तुम्ही बघा ना.
कोणतं? कोणतं?
हे सिल्वर.
अच्छा, हे वाला.
पत्ती.
अरे हां, हे याला म्हणतात सिल्वर ओक, कारण की ते दिसते सिल्वर.
पत्ती त्याचं ते जेव्हा पलटतं सिल्वर कलरचं.
येस, करेक्ट आहे.
हे लिंबू, मोसंबी जवळ.
व्हिडिओला खतरनाक एडिट करायला लागणार रियाज भाई. असं काकांचं डायलॉग बिलॉग आला ना. काका, हे असं काय झालं?
रियाज भाई पहचान दे, जान दे, राहू दे.
नाही, असं का बरं झालं?
हे निसर्ग आहे ना, काहीतरी खातं ना.
त्यांना बोलवा एका जणाला आणि ते विचारून सागाचं झाड कुठं.
अरे साग, साग कहाँ पर है भाई?
अरे आओ ना, आपका वेट कर रहा है यार.
आम
हे कसं, हे बघा, ही सागाची झाडं आहे. काका, हे कोणतं साग आहे?
हे आपलं ओरिजिनल इंडियन साग आहे.
हे चांगलं असतात का? शेतकऱ्याला तुम्ही काय सल्ला द्याल?
एकदम.
त्यांनी साग लागायला पाहिजे?
काय नाही ना, लावायला पाहिजे. त्याचं लाकूड जवळजवळ त्याला जर फोन केलं तर 5-10 वर्षात खूप पैसे दिले.
अच्छा, आणि किती फुटाने लावायला पाहिजे काका हे झाड?
आणि हे 10 फुटाने लावायचं. जर तुम्हाला बुंद झाड पाहिजे तर 10 फुटावर लावा आणि त्याला खत पाणी व्यवस्थित द्या तर ते वाढेल.
आणि कसं खत पाणी द्यायला पाहिजे तुम्ही?
ते दिलं तर शेणखत द्या, गावठी शेणखत कुजलेलं पाहिजे.
कसं पाहिजे?
आणि कुजलेलं, आणि त्याच्या खड्ड्यात 2 फूट वर 2 फूट करायचं आणि निमाचा पत्ता पत्ता टाकायचा आणि माती आणि शेणखत मिसळून त्याचं हे करून मग ते मध्ये हे झाड लावायचं.
हां,
आणि काडी पाहिजे, कारण की त्याला सरळ जायचं आहे.
आणि किती दिवसात?
जसं तुम्ही त्याला सांभाळणार तसं ते होईल. तुम्ही अंतर बरोबर ठेवलं, तुम्ही जवळजवळ ठेवलं तर एकच एक दोघांना अन्न खाणार ना.
खिचडी होऊन जाईल. 10 फूट पाहिजे अंतर कमीत कमी. हां, बरं बरं.
10 फूट कमीत कमी पाहिजे. आणि मग काय करायचं, समजा एक्स्ट्रा आहे ना, हे एक्स्ट्रा झाड आहे, हे तोडून टाकायचं.
हां, कोणतं?
हे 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 तर मग वर वाढेल, उपर वाढेल.
हां,
बरोबर आहे. अरे सांगत जा मित्र, आम्हाला काय येत नाही.
का तो ही आहेत सागाची झाडं. दादा, कशी लावतात मला जरा एक्सप्लेन करा.
हं. आपले खड्डा 2 फुटाचा, 3 फुटाचा खड्डा खणायचा.
आणि खाली किती?
हां हां, 2 फूट खणायचा.
2 फूट. आणि असं रुंदीला?
रुंदीला तर आपल्या हा साईज तर
2 बाय 2च.
2 बाय 2.
2 फुटाचा खड्डा खणायचा.
ओके ओके
लावताना पिशवी फाडायची.
ओके.
पिशवी फाडली तर त्यांना टाकून द्यायचं, मग खत टाक वरून
थांब थांब, असं नाही
हां,
खत टाकून द्यायचं आणि लावून द्यायचं.
पडायचं. मी दाखवतो.
आणि खतं कोणती कोणती टाकायची?
म्हणजे आपले ऑर्गॅनिक तरी गांडूळ खतच लागेल.
गांडूळ. आणि किती दिवसात खतं टाकायला पाहिजे?
हां, दुसरं काय 15-20 दिवसांनी टाकायला लागेल.
15-20 दिवसांनी. किती दिवस टाकत राहायची?
हां हां.
कंटिन्यू टाकत राहायची पण
कंटिन्यू नाही, पण आपले आता सध्या आता झाडं लावताना खत टाकायचं, नंतर 15 दिवसांनंतर मग 2-3 महिन्यांनी टाकायचं.
2-3 महिन्यांनी टाकायचं. आणि नंतर मोठं होतं तर मोठं झाल्यावर काही टाकायची गरज नाही.
हां हां. नाही, काही नाही.
आणि किती दिवसात पाणी द्यायला पाहिजे?
पाण्याचं काय पावसाळा चालू राहतो आपला.
आणि नंतर असं पाऊस नसल्यावर?
पाणी नसलं दिवसाआड द्यायचं पाणी त्याला.
दिवसाआड.
हो.
दिवसाआड पाणी द्यायचं.
हो.
Okay okay. काका, तुम्ही काय ॲडवाईस कराल शेतकऱ्यांना आणि काय कराल, कसं कशी काळजी घेतली पाहिजे सागाचे?
काय नाही, काय तर एक तर काय आहे की जास्त पाणी झालेलं आहे या लोकांना, पाऊस खूप आहे, त्या रोपाला खूप पाणी झालेलं आहे, जास्त झालेलं आहे.
हां, पाणी बरं
थोडंसं सुकलं तेव्हा तर बरं बेटर होईल, पण त्याला जास्त पाणी नको टाकू.
हां, ओके
म्हणजे आता गेल्यानंतर ओलं फक्त व्हायला पाहिजे. हे जास्त पाणी पावसामुळे झालेलं आहे.
okay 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 okay
okay, हे पहिली काळजी हे घ्यायला लागेल एकदम.
okay. आणि खतं, गांडूळ खत आणि शेणखत.
हे सर्व लिंबाचा पालावर टाकायचा, कीड लागणार नाही, कीड लागणार नाही.
आणि तुम्ही बोलत होता निंबाचा पाला पण टाकायचा ना, म्हणजे खड्डा 2 बाय 2चा खड्डा कडून त्याच्यात.
2 बाय 2 खड्डा करा, माती आणि शेणखत मिक्स करायचं.
ओके,
असं उघडं नुसतं शेणखत नाही त्याच्यावर नाही ठेवायचं.
हम्म, हम्म, हम्म.
हां,
पूर्ण मिक्स करायचं मातीमध्ये, पूर्ण मिक्स करायचं.
मातीमध्ये थोडं मिक्स करायचं, ते झाड लावायला माहिती असेल.
बरोबर,
आणि मग त्यामध्ये निमाच्या पानावरती टाकायचं
हम्म.
हां,
आणि नंतर फिल करायचं. आणि झाड लावल्यानंतर त्याला असं पायाने दाबायचं.
बरं,
कोणतं असं हे मूळ आहे ना, त्याचं असं हवा जायला नाही पाहिजे.
हां, बरं,
नाही, पायाच दाबलं नाही काही नाही.
हा नाही, बरोबर आहे ना, चुक असेल तर सांगा.
हा.
बरोबर,
पण का दाबतोय मी की ऑक्सिजन जायला नको, पायाने असं असं दाबायचं.
बरं बरं. आयला का. चला, धन्यवाद काका. तुमच्या तरुणाईचं रहस्य सांगितलं नाही राव तुम्ही.
एकदा
<laughs>
<laughs>
सांगून टाका फायनली.
चला हो भाऊ, आता घेऊन टाकणार भाऊ लवकर.
सांगूनच टाका आता त्या आईला. हो, याचं नाव काय म्हटलं ते?
हो, चला चला.
Ice cream creeper, creeper हे असं जातं वेल.
Ice cream creeper. अच्छा, क्रीपर वेल.
हां, क्रीपर म्हणजे वेल.
हो, क्रीपर म्हणजे वेल. आणि हा आईस्क्रीम क्रीपर.
हां, हे बघा, हे बघा समोर बघा,
आणि हा याच्यात मधमाशा खूप येतात बघा. हा बघा, हे बघा आईस्क्रीम क्रीपर बघा किती. आईस्क्रीम क्रीपर वेल, क्रीपर म्हणजे वेल. आणि बघा फुल किती सुंदर आहे. मित्रांनो, बोनसायची कमाल बघा, एवढं मोठं झाड आहे. मी माझ्या मते हे मी आहे 6 फुटाचा, माझ्यासारखे 3 माणसं बसतील, म्हणजे 18 फुटाचं झाड आहे. 18 नाही 4 बसतील असं वाटतंय मला. 18 फुटाचं झाड तुम्ही घरी ठेवू शकतात. आणि याच्या बाजूला आहे बोनसाय ऑफ वड. याचे प्रचंड असा उपयोग आहे याचा ऑक्सिजनसाठी. एक ऑक्सिजनचा जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यासाठी एवढं वडाचं झाड तुम्ही घरात ठेवू शकता राव. ही आहे कमाल, ही आहे टेक्नॉलॉजी, कृषी क्रांती म्हणता येईल याला. आणि हे जे सरूचं झाड जे आहे, तर आमच्या काकांनी माहिती दिलेली आहे की ते थंडी सहन करतं असं म्हणता येईल आपल्याला.
इकडे
सो ही आहे टेक्नॉलॉजी, कृषी क्रांती, प्रचंड असं.
हे इकडे
हे बघा, हे आहे, हे कसले काका?
हे क्रिसमस ट्री.
हा, हे बघा क्रिसमस ट्री बघा किती सुंदर आहे, क्या बात आहे.
हे बघा, हे Vertical farming, vertical gardening.
Vertical Vertical gardening जर तुम्हाला करायचं असेल आपल्या घरामध्ये तर हे चांगलं ऑप्शन आहे.
Gardening.
बघा, इथे तुम्ही छान असे नेट लावू शकतात आणि या साईडला असे छान प्रकारे भिंतीवर असं तुम्ही व्हर्टिकल गार्डनिंग करू शकतात.
कोणत्याही भिंतीवर.
सो निसर्गाच्या सानिध्यात आलेलो आहेत आणि निसर्गप्रेमी स्वतः आपल्या सोबत आहेत रफिक काका व्होरा, ज्यांचा प्रचंड असा अभ्यास आहे. असे तरुण व्यक्तिमत्व, वय फक्त 75 वर्ष. धन्यवाद.